पतंग विक्रेत्यांची झाडाझडती, जीवघेणा नायलॉन मांजा शोधूनही मिळेना. तळोदा शहरातील पतंग विक्रेत्यांची आज पोलीस प्रशासन आणि नगरपालिका प्रशासनाकडून झाडाझडती घेण्यात आली. नायलॉन मांजा विक्री व वापरावर कायद्याने बंदी असताना छुप्या मार्गाने नायलॉन मांजा विक्री होत असल्यानेच मकर संक्रांतीच्या दिवशी नंदुरबार शहरात एका सात वर्षाच्या चिमुकल्याला जीव गमवावा लागला. त्या अनुषंगाने मकर संक्रांत जाऊनही पतंग विक्रेते बाजारात आपले दुकाने ताटून बसले आहेत. त्या दुकानदारांकडून पतंग विक्री होत असताना नायलॉन मांजा तर विकला जात नाही ना, याची खात्रीशीर चौकशी करण्यासाठी आज तळोदा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली बटेंद्र साळुंके, प्रवीण पठाण, दुर्गा वळवी, अनिल पाडवी तसेच नगरपालिकेचे मुख्याधिकारी विक्रम जगदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यालयीन अधीक्षक राजेंद्र माळी, शहर समन्वयक आकाश हसे, आरोग्य अधिकारी किशोर मोरे यांच्या पथकाने संयुक्तिकरित्या पतंग विक्रेत्यांची झाडाझडती घेतली. अक्कलकुवा रस्त्यावरील तसेच बस स्थानक रस्त्यावर पतंग विक्रेत्यांच्या दुकानात पथकाने विक्रीसाठी ठेवलेल्या मांजांचे निरीक्षण करून पडताळणी केली असता विक्रेत्यांकडे नायलॉन मांजा मिळून आला नाही. मकर संक्रांतीच्या पतंगोत्सवावर पोलिसांची नायलॉन मांजा विक्रीवर करडी नजर आहे. तळोदा शहरात मकर संक्रांत काळात कोणावरही संक्रांत आली नसली तरी खबरदारीच्या उपाययोजना राखण्यासाठी पतंग विक्रेत्यांकडून नायलॉन मांजा विक्री बाबत कसून तपासणी केली जात आहे. नायलॉन मांजा विक्री करताना मिळून आल्यास भारतीय न्याय संहिता कलम एकशे दहा, दोनशे तेवीस, दोनशे ब्याण्णव, दोनशे त्र्याण्णव, बासष्ट सह पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशीचे कलम पाच पंधरा प्रमाणे सदोष मनुष्यवधाच्या प्रयत्न प्रकरणी कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात येतो, याची देखील समज देण्यात आली आहे. तसेच जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी यांनी पतंगोत्सव काळात महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्नचे कलम सदोतीस एक तीन अंतर्गत सात जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत प्रतिबंधात्मक आदेश लागू केले आहेत.